शिंपी समाजातर्फे गुणवंत विद्यार्थी आणि माजी अध्यक्षांचा गौरव. अहिर शिंपी पंचसंस्थेने आषाढी एकादशी निमित्त सौ अरुणाताई प्रल्हाद शेठ कापर्णेकर सभागृहात गुणवंत विद्यार्थी आणि माजी अध्यक्षांचा गौरव सोहळा आयोजित केला. यावेळी 115 गुणवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रातील विशेष कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा समावेश होता. अथर्व हितेंद्र संन्यासी, लोकेश सचिन देवरे, सिद्धी योगेश्वर सोनवणे, रितेश राजेश ब्रह्मे, राकेश राजेश ब्रह्मे, नक्षत्र अनिल खैरनार, धारा प्रसाद शिंपी फुटबॉल आणि हर्षित किशोर चव्हाण वुशू यांचा विशेष गौरव झाला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अखिल भारतीय शिंपी समाजाचे माजी अध्यक्ष नरेंद्र भामरे यांनी भूषविले. श्री विजय जगताप, श्री रमेश भाऊ शिरसाट, सौ सुषमा सावळे, श्रीमती ज्योतिताई जाधव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आजचा कार्यक्रम विद्यार्थ्यांचा मेळावा होता आणि जे माजी अध्यक्ष होते त्यांचा सत्कार कार्यक्रमाचा आयोजन होता आज. त्यामुळे सर्वांना आम्ही एकजूट करायसाठी सर्वांना स्टेजवर बोलवलं आणि सगळं समाज एकत्रित व्हावा हे आमचा उद्देश आहे. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून विद्यार्थ्यांचा बक्षीस समारंभाचा आपण कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. पहिली ते 12वी पर्यंत त्यांना काहींना ट्रॉफी दिल्या, काहींना बक्षीसपत्र दिले आणि काहींना वह्या वाटप केले.
श्रीमती शोभाताई दलाल, श्री दत्ता बागुल, श्री राकेश कापडे यासह अनेक माजी अध्यक्षांचा तसेच श्री वसंत खैरनार, विठ्ठल कापुरे यांच्यासह ज्येष्ठ कार्यकर्त्यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन संस्थेचे सचिव श्री गुणेश चंद्र सोनवणे यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, धुळे. सहसंपादक अनिल बोराडे.
अहिर शिंपी पंचसंस्था 1959 पासून स्थापना आहे. तेव्हापासून तर आजपर्यंत 18 अध्यक्षांनी या संस्थेचे कामकाज पाहिले. तसेच दरवर्षी दरवर्षी आपण विविध उपक्रम संस्थेमार्फत घेत असतो. त्यापैकी आजचा जो उपक्रम होता, अध्यक्ष रमेश भाऊ शिरसाट यांच्या संकल्पनेतून माजी अध्यक्षांचा सन्मान करणे व तसेच आपल्या धुळे शहरातील, धुळे जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे नियोजन केले गेलेले होते. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी, विद्यार्थ्यांच्या गुणांना वाव मिळण्यासाठी, तसेच त्यांचे सर्वांगीण विकास होण्यासाठी या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आलेले होते. या कार्यक्रमामध्ये त्यांना बक्षीस देऊन, त्यांना प्रशस्तीपत्र देऊन, स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला आणि आजचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात संपन्न झाला. संत शिरोमणी नामदेव महाराज की जय.